नमस्कार, मराठी नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आपण पाहू शकता, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जे बिगुल वाजलेले आहे, आज सर्वच ठिकाणी एबी फॉर्म वाटप झालेले आहे आणि पुन्हा एकदा शिवसेना शिंदे गटाचे माननीय विजयेंद्र विजू शिंदे हे पुन्हा वार्ड क्रमांक 161 मधून मोठ्या जनतेच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांचा आशीर्वाद घेऊन एबी फॉर्म भरून निवडणुकीचा पर्चा दाखल करून आज त्यांनी प्रचाराचा नारळ फोडलेला आणि त्याच निमित्तानं आज संग्रेस शाळेपासून आपल्यासोबत विजयेंद्र विजू शिंदे आहेत, तर जाणून घेऊया त्यांचं मत. आणि आज प्रचाराचा नारळ फोडलेला आहे आणि आज फॉर्म सुद्धा आपण सबमिट केलेला आहे, काय सांगाल?
तुम्ही जर ही आज ही इथली ही गर्दी आणि त्याहीपेक्षा माझ्या या प्रभागातल्या माझ्या परिवाराच्या लोकांचा उत्साह, आनंद जर तुम्ही बघितला तर ही फॉर्म भरण्याची रॅली नाही तर विजयी रॅली आहे, याबाबतीत मला कुठे शंका नाही.
गेल्या अनेक वर्षापासून आपण जो वार्ड क्रमांक 161 मध्ये विकास केलेला आहे, तर त्या संदर्भात काय सांगाल?
मी किती चांगलं कामं केली आहेत आणि किती चांगलं कामं करू शकतो हे माझ्या इथल्या माझ्या प्रभागातल्या जनतेला, माझ्या परिवाराला माहिती आहे. म्हणून आज सगळे उत्स्फूर्तपणे आपण बघाल हा सगळा आनंद आणि हे सगळ्या माझ्यासोबत मला आशीर्वाद देण्यासाठी आणि त्यांच्या साथ मला दाखवण्यासाठी आज एवढ्या आज दुपारच्या भर उन्हामध्ये जवळपास सकाळी 10 वाजल्यापासून सगळे माझी वाट बघत होते. मला थोडा उशीर झाला, मंदिरात गेलो होतो आणि त्यानंतर 12:30च्या सुमारासपासून आज आता जवळपास 2 वाजले आणि अजूनपर्यंत ही जनता, आज ही माझी लोक ते मला आशीर्वाद देण्यासाठी, मला साथ देण्यासाठी थांबले, त्याच्यामध्ये सगळं काही.
अनेक समीकरणं ह्या निवडणुकीमध्ये जुळले, एकमेकांची कुणाची सत्ता तुटली, कुणाचं म्हणजे हे झालेलं आहे. विरोधकांना पण आता उबाठा गटमधून पण विरोधक उभे राहिलेले, तर त्या संदर्भात आपण काय सांगाल?
राजकारण आहे, राजकारणामध्ये लोकशाहीमध्ये या सगळ्या गोष्टी होत राहतात. कधी ऊन असतं, कधी सावली असते, कधी पाऊस असतो, कधी काय असतं, या सगळ्या गोष्टी होत राहतात. त्या सगळ्या गोष्टी ज्या त्या ठिकाणी त्या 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 वेळेस होत असतात. मला त्याच्यात काही बोलायचं नाही. मी एवढंच म्हणेन की आम्ही विकासाच्या अजेंड्यावर चाललो आहे, विकासावर बोलतो आणि विकासावर बोलूनच आमचे राजकीय.
काय वाटतं, ह्या निवडणुकीमध्ये जनतेचा जो आशीर्वाद आपल्याला मिळाला आहे, किती हजार पार या यंदा होणार आहे आपण?
तसं आमच्या परिवाराच्या लोकांचा नारा होता अबकी बार 10,000 पार, पण आजचा हा सगळा माहोल आणि सगळा उत्साह आणि सगळा आनंद बघितल्यानंतर 10,000 आजच झालेत. अजून पुढचे आमच्याकडे 16 दिवस आहेत, किती वाढतील त्याचा अंदाज तुम्ही.
जनतेकडे आपली मागणी काय असेल?
जनतेकडे माझी एकच मागणी आहे, तुमच्या घरातला मी मुलगा आहे, तुमच्या घरातला एक सदस्य आहे. तुमच्या सगळ्यांचं प्रेम, आशीर्वाद, विश्वास असाच माझ्यावर कायम राहो. निवडणुका येत राहतील, निवडणुका जात राहतील, नगरसेवक होत राहतात, नगरसेवक पडत राहतात, ती दुय्यम गोष्ट आहे. पण हे प्रेम आणि आशीर्वाद सगळ्यांच्या नशिबी नसतं, जे माझ्या नशिबी आहे. मी देवाकडे प्रार्थना करेन की माझ्या या परिवाराचं, माझ्या सर्व लोकांचं प्रेम असंच माझ्यावर राहो, एवढीच अपेक्षा आहे.
खूप खूप धन्यवाद. हे होते वार्ड क्रमांक 161चे उमेदवार माननीय विजयेंद्र विजू शिंदे. गेल्या अनेक वर्षांपासून ते इथे कार्य करतात आणि विकास जनता वार्ड क्रमांक 161चा जो विकास केला ना, त्या विकासाच्याच जोरावर जनतेकडे मत मागण्यासाठी आलेले आहेत आणि जनतेचा पण भरभरून विजेंद्र विजू शिंदे यांच्यावर आशीर्वाद आहे. कॅमेरामॅन निर्मलसह मी विजय केदार, Marathi Network News, Chandivali विधानसभा.
विजू भाई आगे बढ़ो, विजू भाई आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. विजू भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विजू भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. 10,000 पार.